नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या सर्वांचा लाडक्या मथुर आणि बकासूर ही दोन्ही बैले आता आपल्याला कोणत्या मैदानात दिसणार. तर मित्रांनो, हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. दोन्ही बैले बरेच दिवस झाले गॅपवर आहेत. मथुर तर खूप दिवस झाले गॅपवर आहे, आजारामुळे मथुर मैदानात आपल्याला दिसत नव्हता. आणि बकासूर हा आत्ताच बीड झालेल्या मैदानात सुंदर असा एक नंबर करून आत्ता गॅपवर आहे. तो आपल्याला कोणत्या मैदानात दिस दिसणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम सर्वप्रथम आपण मथुर आपल्याला केव्हा मैदानात दिसणार हे पाहूया. तर मथुर लंपी झाल्यामुळे बरेच दिवस आरामावर होता आणि आता तो आपल्याला घाटावर दिसणार आहे. राहुलभाईंनी देखील सांगितलेले की आता येणाऱ्या ऑक्टोबर मैदानात आपल्याला मथुर शंभर टक्के मैदानात दिसणार. तर नक्की कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, मथुर आपल्याला पाच तारखेला होणाऱ्या मैदानात पळताना दिसू शकतो. तर आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर बकासूर कोणत्या मैदानात पळणार? कारण का बकासूर बीडमध्ये झालेल्या मैदानात पळून एक नंबर अतिशय सुंदर अशा प्रकारे घोडच्या सर्जावर केला. तर आता आगामी नियोजन काय असणार? तर मित्रांनो, बकासूर देखील आता येणाऱ्या पाच तारखेला होणाऱ्या मैदानात आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. कारण उद्या बकासूरची देखील मिरवणूक आहे. त्यामुळे सर्जा बकासूर आपल्याला पाच तारखेच्या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे व महाराष्ट्राची दोन्ही लाडके बैले आपल्याला त्या मैदानात पळताना दिसतील व महाराष्ट्रातील बरेच नामांकित बैले सर्व त्या मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.